आमदार संदीप शिरसागर यांनी सभागृहात हिंसक आंदोलन, दंगे इत्यादी प्रकरणात ज्युडिशियल इन्क्वायरी लावली. तसेच आंदोलन हे गुंडांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करून शहरात अराजकता माजविली आहे, असे मीडियासमोर बोलताना आमदार संदीप शिरसागर म्हणाले.
प्लॅन आणि ह्याच्यामधले जे 100-200 लोक जे होते असे ट्रेनिंगमध्ये सराईत गुन्हेगार होते. म्हणजे ज्या पद्धतीने ते सॅक वापरत होते, पेट्रोल बॉम्ब वापरत होते, फॉस्फरसचे बॉम्ब वापरत होते आणि 2 वाजल्यापासून 9 वाजल्यापर्यंत त्यांनी पूर्ण शहराची रेखी आधी केलेली होती. म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं तर ते कोडवर्डनी तिथं नंबरप्रमाणे जायचे. दुसरी गोष्ट, त्यांच्यामधलं कुणाला काहीतरी थोडं जास्त कमी जास्त जर लागलं पळताना हे ते हे जे लोक आहेत म्हणजे हे पूर्ण ह्यांनी पायी गेले 7-8 तासमध्ये शहरामध्ये पायी आणि आजूबाजूला त्यांचे पोलीस होते. CCTV footage माझ्याकडे आहेत त्या संदर्भातले. पण ज्या पद्धतीने गृहमंत्री साहेबांनी उत्तर दिलं की 5000 जमा होता, पोलीस कंप्लेंटमध्येच 1000 जमा होता. आणि सुरुवातीला जेव्हा ठराविक ह्या मुलांनी, ह्या गुंडांनी जेव्हा चालू केलं तेव्हाच जर हे कंट्रोल जर झालं असतं तर ही परिस्थिती आमच्या शहरामध्ये कुणावरती आली नसती. माझी अजून एक मागणी या चौकशी संदर्भातली होती की या प्रकरणासंदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी लावा. मी अजून एक सभागृहामध्ये बोलताना भावना माझी व्यक्त केली की ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे की मराठा OBC, आणि मी हेही सांगितलं की माझं जे घर आहे किंवा बीड शहरामध्ये जे मला लोक जे दिसले ते हे वेल प्लॅनिंग करून आले होते. कुणाची तरी संबंध, ह्यांचा समाजाचा आंदोलनाचा काही संबंध नाही, वेल प्लॅन्ड होतो. म्हणजे पोलीस एक यंत्रणा एका ठिकाणी बाजूला. मी हीही सभागृहाला विनंती केली की महाराष्ट्रामध्ये ह्याच्या पुढे आमचं घर किंवा आमच्या संदर्भातलं करून जातीचं भांडवल करून महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ नका.
दादा, तुम्ही ज्या प्रकारे सांगताय, नेमकं यामागे कोण आहे तुम्हाला संशय आहे? कारण प्री प्लॅन हे सगळं होतं, नेमकं मागे कोण आहे?
काय हे करणारे सगळे कॉर्डिनेटर होते. जे कॉर्डिनेटर म्हणजे 2-2:30 वाजल्यापासून सगळ्या CCTV फुटेजला ज्या ज्या दुकानावरती गेले, पक्ष कार्यालयावरती गेले आणि ज्याच्या ज्यांच्या घरावरती गेले, हे सर्वजण हे कॉर्डिनेटर तिथं होते. ह्यांना कॉर्डिनेट एकामेकाला हे करत होते, हे नंबर सांगत होते की या नंबरवर जायचं त्या नंबरवर. पण एखादं दुकानवरती दगडफेक झाली किंवा एका पक्ष कार्यालय फोडलं, जाळलं किंवा एखादं घर जाळल्यानंतर त्याच्यामधला तो कॉर्डिनेटर कुणाला तरी फोन करून सांगायचा की इकडचं काम झालंय, आता या या नंबरवरती झालं जायचं. म्हणून हे वेल प्लॅन्ड होतं. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही हा विषय बघा, 7-8 तास जिल्ह्याचं ठिकाण जळत होतं आणि पोलीस तिथे असताना सुद्धा कुणी काही कारवाई केली नाही.
म्हणजे आपल्याला जर शक्य जर झालं असतं तर बाजूच्या समजा ते म्हणतात की रिझर्व्ह पोलीस फोर्स तिथं नव्हता, तर बाजूच्या जिल्ह्यातून, माझ्या जिल्ह्यातून अंतर औरंगाबाद आहे, आजूबाजूचे जिल्हे, 1.5 ते 2 तासामध्ये कुठूनही पोलीस बंदोबस्त आपल्याकडे तिथून आला असता आणि ही गोष्ट आपली टाळली असती.
संजीवजी, पण तुम्ही थेट म्हणालेले आहे की काही लोकांना कारण नसताना अडकवलं जात आहे, तर असं काय घडलेलं आहे का? कोणाकोणाला अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने कारवाई त्यांच्यावरती होते?
नाही, ही वस्तुस्थिती आहे. काय की शहरामध्ये काही ठिकाणी आंदोलन जे चालू होते, जे प्रामाणिक आंदोलन करतात, पण मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन आपण बघितलं तर लाख लाख 2-2 लाख समाज रस्त्यावरती उतरला, खडासुद्धा कुठं उडून लागला नाही. पण या आंदोलनामध्ये हा वेगळा भाव दिसत होता.
तर कोणाला अडकवलं जातं आणि कोणाकडनं अडकवलं?
नाही नाही आणि नाही, जे साईडला उभे राहिलेले लोक आहेत, ज्यांचा कशा अर्थी सुद्धा संबंध नाही, त्या लोकांना त्याच्यामध्ये कशामुळं अडकवलं जाते मला कळत नाही.
फडणवीस म्हणतायत की मोठा फोर्स यायला वेळ लागला
SIT स्थापन केलेली आहे 2 दिवस.
मला मान्य नाही.
म्हणून ती कारवाई होऊ शकली.
SIT म्हणून.
हां,
फडणवीस म्हणतायत मोठा फोर्स यायला वेळ लागला.
मी तुम्हाला ह्याचं उत्तर दिलेलं आहे की पुढचा फोर्स म्हणजे आपण जरी फोर्स यायला तर 1.5 तासामध्ये बाजूच्या जिल्ह्यामधून फोर्स कधी पण बीड जिल्ह्यात आला असता.
तुम्हाला जाणीवपूर्वक टार्गेट केलं गेलंय का या आंदोलनाचा?
SIT मान्य केलेली म्हणून ज्युडिशियल कमिशन.
नाही, बघा, हा विषय हे प्रकरण झाल्यानंतर ज्या पद्धतीने चित्र दाखवलं आहे महाराष्ट्रामध्ये, किंवा या प्रकरणात आम्ही काही स्टेटमेंट केलं नाही, आम्ही तर स्वतः म्हणतोय की हे गावगुंडांनी जाळलेलं, हे वेल प्लॅन्ड करून जाळलेलं, आणि कशा पद्धतीने स्टेटमेंट येतात ह्याचाच अर्थ आहे काहीतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचा काही लोकांचा विचार आहे. चौकशीमध्ये हे जे कॉर्डिनेटर आहेत आणि ह्यांनी त्या ठिकाणी कोणा लोकांना बोललेत ह्याचं मास्टर माइंड बाहेर आलं की 100% हे प्रकरण काय आहे पूर्ण महाराष्ट्राला कळेल.